मित्रांनो नमस्कार. आता कितीही कंट्रोल केलं की ठाकरेविषयी राऊताविषयी आपण आता बोलायचं नाही, बोलणं बंद करू, कारण लोकांनाही आता ते ऐकायला नको वाटतंय. कारण तोच बावळटपणा, तोच टुकारपणा, ते बेताल वक्तव्य असतील, आता बोलायचं नंतर नाही म्हणायचं, ह्या गोष्टीसुद्धा पाहून महाराष्ट्र हे कंटाळला आहे. पण या ठिकाणी आज बोलणं खूप महत्त्वाचं होतं या विषयावरती. आज मला बोलावं वाटलं कारण तो विषयच खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. हा विषय बघून जे काही त्यांचे काही भक्त असतील ते डोक्यामध्ये चपलानं मारून घेतील. बघा, उद्धव ठाकरेंचा बावळटपणा म्हणायचा की राऊतांचा शहाणपणा म्हणायचा, किंवा राऊताचा बावळटपणा आणि उद्धवांचा बावळटपणा असं म्हणायचं, नेमकं म्हणायचं यांच्याविषयी काय, हाच एक सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. आता बघा, एखादा महापुरुष आहे किंवा राष्ट्रपुरुष आहे, त्या एखाद्या व्यक्तीला जर राष्ट्रपुरुष म्हणून घोषित केलं किंवा त्याची ओळख जर महापुरुष म्हणून असेल तर आपण त्या व्यक्तीचं नाव, फोटो हे वारंवार कुठेही वापरतो आणि आपण हे नाव कुठेही घेतो. त्याच्याविषयी कुणी कुणाला काही दबाव बंदीही आणू शकत नाही. आता आमच्या घरात पण खूप काही फोटो आहेत, त्यामध्ये समाजसेवक आहेत, शिवाजीराजे आहेत, बाबासाहेब आहेत. मग त्यावेळेस तर माझ्यावर कोणी काही मला बोललं की हे आमचे फोटो चालतंय का, नाही चालणार, कारण ते राष्ट्रपुरुष आहेत, ते समाजसुधारक आहेत. हे सिंपलसा फंडा. मग काही दिवसापूर्वी एक ठाकरे वारंवार ठाकरेंची तोफ अशी डागायची सभेमधून की माझा बाप पळवला, माझा बापाची फोटो लावतात, आपल्या बापाचे फोटो लावा, माझ्या बापाचे फोटो लावून ते मतं मागतायत, म्हणजे माझा बाप, माझा बाप, माझ्या बापाचं नाव, हे तुम्ही एक वाक्य ही वारंवार ऐकलं असाल. हे आता विधानसभेत पूर्वी पण हेच तुम्ही ऐकलं असाल, लोकसभेला, विधानसभेला किंवा असं कुठेही बोलताना त्या भाषणामध्ये हे वाक्य ठरलेलं असतं की बाप पळवला, बापाचे फोटो लावतात, नाव वापरतात, पक्ष चिन्ह पळवलं, सगळे ह्या गोष्टी तुम्हाला सर्वांना चिन्हाविषयी पक्षाविषयी माहितीच आहे. कारण वारसा हा फक्त रक्ताचा नसतो, वारसा हा वैचारिकही असतो आणि तो वारसा पेलवणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी सर्वांना माहिती आहे. आता नेमकं काय झालं असं की ऐन टायमाला बघा, राज ठाकरे यांचा एक कार्यकर्ता आहे मनसेचा, त्यांनी एक फ्लेक्स लावलेला आहे, बॅनर लावलेला आहे. त्या बॅनरवरती आता गुढीपाडव्यानिमित्त त्या बॅनरवरती त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावला आहे आणि त्या फोटोवरून सध्या काही शिवसैनिक आक्रमक आहेत आणि त्यावरती टीकाही उद्धव ठाकरेंनीही केलेली आहे.
तुम्ही ह्या बातम्या बघितल्या असतात. मग त्या फोटो ती फोटो त्या फ्लेक्सवरती आहे आणि काही दिवसापूर्वी दोन हजार पाच चारच्या आसपास सहाच्या आसपास बाळासाहेबांनी म्हणले होते की ठाकरेंना, तू माझे फोटो लावू नको, तू तुझे फोटो लाव किंवा माझ्यासोबत परत इकडे यायला शिवसेनेमध्ये लाज बाळगू नको, काय असं त्यावेळेस बोलले होते. म्हणजे माझा फोटो वापरू नको असं बाळासाहेबांनी त्यावेळेस बोलले होते. पण ते बाळासाहेब ह्यामध्ये होते आणि त्यानंतर बाळासाहेबांची ज्यावेळेस ओळख ही राष्ट्रपुरुष झाली त्यावेळेस मग त्या फोटोवरती त्या व्यक्तीवरती कुण्या एकाची मालकी ही कधीच नसते. ठीक आहे. आता बघा, शिवराय असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा असे अनेक मोठे मोठे असे थोर व्यक्ती असतील, मग त्यांच्या फोटो आपण वापरतो. सोडून द्या बाकीचा विषय. आता वारंवार बोलताना uddhav thackeray काय म्हणतात, ते शिवरायांचं नाव घेतात, ते शिव तेही शिवरायांच्या फोटो लावतात, पाठीमागे शिवरायांच्या मूर्ती ठेवतात भाषणामध्ये. मग त्यावेळेस तर उदयनराजेंनी तर आक्षेप घेतला की माझ्या तुम्ही जे त्यांचा मी वंशज आहे, तुम्ही यांचे फोटो काय वापरता, तुम्ही यांचे पुतळे का वापरता, चालतंय का? चालणार नाही. कारण शिवराय हे कुण्या एका जातीचे नाहीत, ते कुण्या घराण्याचे नाहीत. शिवराय हे पूर्ण अखंड भारताचं दैवत आहे. शिवरायावरती कुणाचा एकट्याचा हक्क नाही, शिवरायावरती पूर्ण भारताचा हक्क आहे. शिवराय हे पूर्ण भारतीयांचे आहेत. शिवराय कुण्या जातीचे, पक्षाचे, धर्माचे कुणाचेही नाहीत. शिवरायांच्या फोटो हे कुणीही वापरू शकतं, लग्नपत्रिकेवर असतं, कुठेही असेल मंगल कार्यामध्ये आपण त्या फोटो वापरतो. पण त्यावेळेस आतापर्यंत कुणी आक्षेप घेतलाय असं मला आठवलं नाही. पण त्याचा अभिमान वाटतोय की ह्या माणसाच्या घरामध्ये किंवा यांच्या गाडीमध्ये शिवरायांचा फोटो आहे. आता काल परवाची गोष्ट, सुनीता विल्यम्स सर्वांना माहिती आहे. त्या महिलेनं चंद्र ते बाहेर स्पेसमध्ये होते आणि ते आत्ता पृथ्वीवरती उतरले आहेत. ते मूळ भारतीय वंशाचे आहेत, पण त्या राहतात अमेरिकेमध्ये जन्मापासून. मग ज्या वेळेस त्या यानामध्ये फसल्या होत्या अंतराळामध्ये, त्यावेळेस त्या सोबत दोन गोष्टी होत्या. एक गणेशाची मूर्ती होती आणि सोबत एक लहानशी भगवद्गीता होती. मग आता भगवद्गीता ते गणेशाची मूर्ती ही आपल्या हिंदूंची आहेत. तिथं सुनीता विल्यम्स आहे, वंश हा भारतीय आहे, पण ते आता सध्या ख्रिश्चन आहे तिकडे जाऊन. मग त्यावेळेस आपण त्यावरती केस टाकायला पाहिजे होती, नाही तू आमचा देव तू काय घेऊन गेली होतीस, तू आमचा धर्मग्रंथ काय घेऊन गेला होता. ते असं काहीही करता येत नाही, कारण ह्या ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टी सर्वांसाठी असतात. फक्त याचा वापर योग्य झाला पाहिजे आणि याचा उद्देश हा योग्य पाहिजे. मग त्यावेळेस या गोष्टीला कुणीही बंदीही आणू शकत नाही.
मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग जर बाळासाहेब ठाकरे साहेब, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे त्यांचं कार्य हिंदुस्थानासाठी, हिंदुत्वासाठी किंवा मुंबईसाठी, महाराष्ट्राकरता हे अतिशय चांगलं होतं आणि त्यांच्याच पायावरती पाय ठेवून त्यांचाच वसा पुढे घेऊन जी शिंदे आणि सोबतचे काही चाळीस काही लोक आहेत, ही सर्व सेना यांनी प्रूफ करून दाखवलंय की ही शिवसेना खरी बाळासाहेबांची आहे. ही शिव ही शिवसेना आमची नाही, हे फक्त आम्ही सेवक आहोत आणि आम्ही सध्या मुख्यमंत्री नाही, आम्ही कॉमन मॅन म्हणून मी काम करतो. हे एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री असताना हे दाखवलंय, त्यांनी बोलून दाखवलंय. आणि त्यावेळेस आणि आत्ताही शिंदे ही जास्तीत जास्त लोकांमध्येच असतात आणि नेहमी डोक्यामध्ये बाळासाहेबांचे विचार आणि हे झपाटलेले लोक आहेत. त्याच जो विचार आहे त्यावर ते चालतात. जो वसा आहे तो ते वसा पेलून धरलाय. मग या लोकांनी जर बाळासाहेबांचा फोटो वापरला तर बिघडलं कुठं? हा एक मोठा प्रश्न आहे. मग यावरती वारंवार uddhav thackeray टीका करायचे, भास्कर जाधव असतील, आदित्य साहेब असतील, हे यांच्यावर टीका करायची नाही. पण आता एक स्टेटमेंट आहे आजचं संजय राऊतांचं, त्या स्टेटमेंटनं दाखवून दिलंय किंवा त्या स्टेटमेंटनं उद्धव ठाकरेंच्या कानसल्यात मारल्यासारखं हे स्टेटमेंट आहे. म्हणजे आतापर्यंत जे uddhav thackeray बोलत होते, आतापर्यंत जे uddhav thackeray हे त्यांची तोफ कडाडायची, डागायची नेहमी शिंदेच्या विरोधामध्ये, ते सर्व काही निरर्थक होतं आणि ते काही सगळं काही होतं ते फक्त द्वेष होता, ते सगळं काही होतं ते आपला नाकर्तेपणा झाकायचा एक प्रयत्न होता. हे राऊतांनी आजच्या त्यांच्या बाईटमधून दाखवून दिलंय. उद्देश तोच आहे, मुद्दा तोच आहे की मनसेनं ते फ्लेक्समध्ये बाळासाहेबांचा फोटो वापरला, त्यावरती परत उद्रेक झाला आणि त्यावरती राऊतांनी आपलं जे कमेंट त्यांनी सांगितलं, त्यांनी बोललेलं आहे त्या फोटो वापरण्यावरून. तुम्ही तो एक वेळेस व्हिडिओ बघून घ्या, संजय राऊतांना कसं ठाकरेंना तोंडघशी पाडलंय, बघा व्हिडिओ.
तर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये गेलं, आपल्याला माहीत असेल. आणि राष्ट्रपुरुषांचा फोटो वापरण्यावरती कोणी आक्षेप घेऊ शकतो. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रपुरुष म्हणून मान्यता पावल्यावर राष्ट्रपुरुषांचा फोटो व राष्ट्रपुरुष हा एका व्यक्तीचा, एका कुटुंबाचे होत नाही. आणि याचा फायदा जर कोणी घेत असेल तर त्यांनी घ्यावा. आता एकनाथ शिंदेचे लोकही बाळासाहेबांचा फोटो वापरतात.
बघितलं म्हणजे महापुरुष राष्ट्रपुरुष हे असतात ते कुण्या एका घराण्याचे नसतात. त्यांचा फोटो हे कोणीही वापरू शकतं, कुणीही लावू शकतं, नाव कुणीही वापरू शकतं, नाव कुणीही लावू शकतं. मग लोकांमध्ये नेमकं संदिग्धता किंवा लोकांमध्ये गैरसमज आतापर्यंत का पसरवला गेलाय? आणि शिंदेवरती किंवा भाजपवरती किंवा कुणावरतीही फक्त शिवसेना uddhav thackeray हा पक्ष सोडून ज्या कुण्या लोकांनी बाळासाहेबांचे फोटो वापरले त्यांच्यावरही उद्धव साहेब आतापर्यंत तोफ डागायचे. राऊत तर म्हणतात ते नॅशनल प्रॉपर्टी आहे, त्यांच्यावरती पूर्ण भारताचा हक्क आहे, ते कुणीही फोटो वापरू शकतो, कुणीही नाव वापरू शकतं, कारण ते कुण्या कुटुंबाचे किंवा कुण्या घराण्याचे नाही, ते राष्ट्राची संपत्ती आहे. बघा, म्हणजे आतापर्यंत आपल्यावर नेमकं कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्या काळानं सहन केलं आणि सगळं काही जे झालं ते सगळं तोंडघशी पाडलंय. आणि त्यानंतर मला एक या ठिकाणी अजून एक मुद्दा, मुद्दा महत्त्वाचा बोलावा असा वाटतो, तो म्हणजे मर्दाची अवलाद. मर्दाची अवलाद, दम असेल तर तू तर राहशील किंवा मी तर राहीन, या इथपर्यंत ज्या गोष्टी होऊन चालल्या होत्या. आपण नेहमी बघा नेमकं मर्द कोणाला म्हणतो, आपण मर्द हा शब्द नेमकं कोणासाठी वापरतो? तो नर किंवा मादी हे तर नॅचरल झालंय, पण आपण मर्द त्या व्यक्तीसाठी वापरतो ते एखादा व्यक्ती समाजाकरता सत्याच्या बाजूनं जो खंबीरपणे उभा राहतो विरोधामध्ये तो मर्द असतो. हो, या ठिकाणी मर्दाची अवलाद म्हणून ज्यावेळेस शिंदेंना हिनवलं गेलं त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. बघा, वारंवार ह्या सगळ्या पळकुट्या गोष्टीला शिंदेंचं फक्त एकच उत्तर होतं, ते उत्तर म्हणजे आपण टीकेला उत्तर टीकेने द्यायचं नाही, आपण टीकेला उत्तर आपल्या कामातून द्यायचं. यातूनच त्यांनी आपली मर्दानगी सिद्ध करून दाखवली आहे आणि ऐंशी मधून साठ जागा ह्या निवडून आणलेल्या आहे. आणि जे काही हे चालवलं होतं उबाठानं, हे सगळं काही यांचं आहे, ती त्यांच्याच मित्रानं संजय राऊतांनी आज सगळं हाणून पाडलंय आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना फार उघडं पाडलंय, एवढं मात्र नक्कीच आहे. आता यानंतर बाळासाहेबांची फोटो वापरल्याबद्दल, नाव वापरल्याबद्दल या गोष्टीवरती कोणी स्टेटमेंट देऊ नये, एवढे उपकार करावं, एवढे आमचे प्रांजळ मत आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय भीम.